तर नमस्कार आज सर्जराव पवार या ठिकाणी तमाम जमलेल्या महाराष्ट्रातील बंधू बघिणी आज आमच्या इथं दुकानात सोसायटी फर्निचर मध्ये आलेला त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज सर्जराव पवार उपस्थित आहेत मान्य श्री सर्जराव पवार तमाम ओळख करून देतो मान्य श्री सर्जराव पवार आज सगळ्या जनतेशी संवाद साधत असताना प्रे जनसमुदाय समोर बोलवून घेतलाय लाखोच्या संख्येनं कितीच्या संख्येनं लाखोच्या संख्येने शून्य किती असतात बघायला पाहिजे हा तर आज सर्जीराव पवार प्रत्येकाची नेवाडा प्रत्येकाची नळ ने निवाडा नाही म्हणाय त्याला न्याय निवाडा न्याय निवाडा हा मुद्दा समजावून घ्यायचा आहे जेणेकरून तुम्हाला लोकसभेला विधानसभेला उभं राहता येईल बर आणि त्यांची प्रश्न सोडवता येईल बर हा सोडून सोडून जनतेचे प्रश्नही सोडून माझं काम आहे सात बारा कोरा लागतोय लाल भडग आहे तुझा तमाम बघी बघिड जमलेल्या ते पहिला जमलेल्या नंतर जमलेलं म्हणतील की बर जमलेल्या जमलेल्या काय तमाम बघी बघ जमलेल्या माझ्या जमलेल्या माझ्या तमाम बालबंधू आणि बघण्या न जमलेल्या तमाम बघी बघी बघिनो हा तुमची मी स्वाद साधायला आलेला आहे हा स्वाद साधाला आलोय स्वाद यांचा स्वाद साधायला प्रश्न स्वाद साधायला मी इथं त्या कामाच आलेला आहे मी इथं जनतेची आपल्या महाराष्ट्रामधली जनता तिकडे आहे ते सांगले ह्या जनतेची आणि ह्या आपल्या महाराष्ट्र संख्येची काय ज्या लोकसंख्येची लोक किती आहे आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या सर कमीत कमी बघायला पाहिजे आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त पंचवीस कोटी पर्यंत जास्त जास्तीत जास्त महाराष्ट्र तुमच्या नजरेत दोन आहेत एकच आहे मग बारा कोटी लोकसंख्या बारा कोटी तीन कोटी जास्त वाढले तीन नाही बारालाय तेरा वाढवला तेरा कोटी वाढले ठीक आहे कुठं दोन हजार पंच्याहत्तर मध्ये भाषण कराल तर काय वाढणार आणि शंका

गॅस भरतो भरत नाही मग विचार करू शकतो मी पुढे राज्यामध्ये केंद्रामध्ये मी हे तुमचा गॅसचा ह्याचा तुमचा मला लेटर द्या मी तुम्ही पुढे केंद्रामध्ये मी ह्याची व्यवस्था करतो ही गॅस कमी व्हायचा गॅस कमी कमी करायचा गॅसचा दर कमी करायचा चौदा किलो बारा किलो देणार आहे त्या ना पैशाला नाही दर सांगले तुमचं काय असेल ते गॅस सिलेंडर सिलेंडर दर कमी करू शकतो तुमचं काही असलं तर मी तुमचं पत्र तुमची लेखी मला माझ्या पैसे पोहोचा माझा हँड रायडर असतो त्याच्यापैशि हँड रायडर आमच्या माझ्यासाठी माझा बॉडगाड बॉडगाड हँड साठी त्याच्याकडे तुमची काही तक्रार असली तर माझ्या माणसाकडे द्या राईट हँड हँड राईट हँड ह्याच्यापैश राईट हँड हा राईट हँड राईट हँड माझं तुमच्या माझ्या राईट हँडला काही देऊ शकता माझी तक्रार तुमची राईट हँडला आहे की तू मी लेफ्टेफ्ट राईट लाईक नाही कुठे गेले तर बर तुमच्या केंद्रामध्ये मी तुमचं पत्रकार म्हणजे तुमच्या कागद पोचून तुमची गॅस दर हे कमी करू माझी अशीच इच्छा असाव तुमची पूर्ण करू काय पूर्ण करणार दर दर गॅस सिलेंडरचा दर काय द्यायला पाहिजे कागदपत्र म्हणजे काय कागदपत्र काय द्यायला तुमची दराची स्लीप तुमच्या आ... रेशन कार्ड कार्डचं तुमचं सगळं करून लोकसंख्येचे तुमचे सगळे सह्या पत्रकार हे जे सह्या करून असं तुमचे मला पत्र द्या लेटर द्या तुम्ही सांगितलं तुम्ही लेटर गॅस सिलेंडरचं कमी दराचं गॅस बाजू झेरा लागणार काय तुम्हाला झेहरास नाही गॅस त्याला लागत नाही आपल्याला ते आपले उज्ज्वल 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 अहो तुम्हाला उज्ज्वल सुविधा येत आणि आम्ही कार्यकर्त्यांना किंवा गरीब जनतेला उज्ज्वल सुविधा नाही गरीब लोकांना नाही आणि तुमच्यासारख्या नेत्याला उज्ज्वल आम्ही गरीब त्यांनाच लोकांनाच हे उज्ज्वल चालू केलेलं आहे तुम्हालाही आम्ही लोकांना एवढा सुविधा केल्या ना भरपूर सुविधा केलेले आहेत पाठिंबाचं राज्य आपलं ह्याच आणि आत्ताच याच

सर्गीdala दो ना नो नको हा पुढे आणि कुणा आहे संख्या आहे पेट्रोलचा दर आता असं झाले की नाही पेट्रोलचा दर तिथं ह्या कुठलं येते पेट्रोल सर इराणामधन इराण इराण तुमचा हे ठंडाल बतुरमात काय तू मासा येते का इराणा इराण इराण ते बोटीत नाव करतोय त्यांचं आता बघायला पाहिजे इराणचं काय आहे म्हणजे कुठलं डॉलर मध्ये आहे काय याच्यामध्ये आहे ते बघायला लागणार जरा करू शकतोय पेट्रोल तिथे खाली आपल्याकडे पाणी पाणी बोर मारला तर पाणी निघते तिथं मारला तिथे खनिज तेल निघते कच्च अच्छा तिथं कच्च तेल म्हणजे पेट्रोल नव्हतं कच्चं तेल निघते पेट्रोल नव्हत कच्च तेल म्हणजे का माग झालं तिथं त्यांचं प्रोसिजर त्यांचा कामगार पगार आहे त्यांचं तिथं त्यांचा बिसनेस खर्च किती खोल मार लागते त्यांना कष्ट आहे आपल्या देशाला यायला तिथनं त्या देशा येणार आपल्या भारत देशात यायला त्याचा खर्च आहे बोटी येत नाही येते बोटीत नाही येते असा आहे त्यामुळे हो आपला पेट्रोलचा घर दर तिथं इराणमध्ये पेट्रोलचा चार रुपये लिटर आहे चार रुपये हा शंभर रुपये परवा मी ऐकलो ह्याच्यात आपल्या ह्याच्यात बातम्याला इराणमध्ये चार रुपये दर आहे दुबईला पेट्रोल स्वस्त आहे किती रुपये काय तर छप्पन काय छप्पन रुपये असं दर असं ऐकलं मला मिळाले तिथं पण स्वस्त आहे आपल्या मा भारतामध्ये पाकिस्तान परिषद भाग आहे हे पाकिस्तान मध्ये माग आहे हो मग मागच आहे की पाकिस्तान मध्ये दीडशे रुपये तर काय लिटर आहे हा आपले शंभर रुपये हे लक्षात ठेव मध्ये कोणतरी मराठी माणूस आपला पाठवला पाहिजे काय करू शकते माहिती आपल्याला मराठीत सांगणार ना तुम्हाला ते इराणची भाषा कळणार कशी बरोबर हा गोंडवत असेल तर तुम्हाला कोणतरी तिथं बरोबर त्यामुळे तुम्हाला माग मिळत असला तर शंभर टक्के एक मराठी माणूस इराण शिकलेला कोण तर असला तर तिथं पाठवला तर शंभर चालणार की चालली की पुढचा तुझ्या पोरगेल शिकूया चालते की हे पोरगेल नाही माझ्या शिकून तिकडे पाठवूया की हो पुढं पुढे नेक्स्ट पुढचा प्रश्न माझा शिक्षणाचा आहे शिक्षणाची फी किती झालेली आहे बघा बालवाडी जरी ऍडमिशन घ्यायचं असेल तर चाळीस हजार रुपये भरायला लागले आता काय झाले सांगतो चूक लोकसंख्येची आहे बरोबर आहे की नाही चूक वाढली का तर चूक आहे लोकांची चूक आहे हिनी ब्रँडेड शाळा पाहिजे ब्रँडेड लोकसंख्येचा काय लोक असं झालेत ना मराठी शाळा शासनांच्या शाळा बंद काय लोकांनी बोलायचं मी चालवले तर ते सांगवले हिनी हिनी लोकांनीच हे केलेलं आहे काय केलं लोकांनी लोकांनी काय केलं ब्रँडेड मध्ये के शाळा लिहायला पाहिजे शिक्षण चांगलं आहे माझं लाख रुपये जाऊ दे माझं पन्नास हजार रुपये जाऊ दे म्हणून ते काय झालं आम्ही नाही ती शाळा कोण चाल। काढलेल्या चालू द्या ते संस्थेने आता आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतात म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती शाळा शासनाचे चालू आहे सांगा आणि किती तुमच्या चालू आहे सांगा खाजगी खासगी खासगी मध्ये हेच फरक आहे बदल कोण करायला पाहिजे आम्हीच करायला कर कर पाहिजे पाहिजे करणार आहे आम्ही नाही सगळी संख्येने लोकांनी करायला पाहिजे संबंध आहे लोकांनी लोकसंख्येने हॅलो शिक्षण काय माग झालं सांगा त्यांना मी माझा प्रश्न आहे काय तुमचं उत्तर पाहिजे हो प्रश्न त्यांचा आहे मग त्यांना सांगले ना हिनेच वाढवले ना तिने तुम्ही काय वाढवला हो माझी शाळा नको तुमच्या शासनाच्या शासनाच्या शाळेत जाण्यासाठी सुविधा नाही सुविधा तुम्ही सुविधा दिल्या नाही तुम्ही आता संवाद साधायला आला तुम्ही स्वाद घेत बसलाय सुविधा काय नाही सगळ्या सुविधा आहेत माणसाहेब आम्ही शाळेत शासनाच्या तांदूळ गहू हे तांदूळ आपण रेशन देतो त्यांना भात आमटी म्हणजे खाऊ देतोय हे शोध आहेत आणि काय सुविधा पाहिजे यांना काय सुविधा पाहिजे सांगा शिक्षण चांगलं शिक्षण पाहिजे का आता काय शिक्षण चाललंय कोण म्हणतो शिक्षण चाललंय सांगताय असं नाही हे तुम्ही चुकलाय लक्षात नाही आम्ही बरोबर नाही चुकले तुम्ही चुकले आम्ही मान्य करतोय ना तुम्ही कुठं घालणार शासनात महाराष्ट्र मराठी शाळेत शासनाचे मराठी शाळेत घालणार चला चला हा फडचा मुद्दा भाग म्हणजे ना लाख रुपये लगेच दिलो लगेच देतात एवढी फी भरा लगेच फी भर देत आणि हे लगेच ड्रेस कोट सगळ यश आहे आहे त्यांना पंचवीस हजार रुपये वीस वीस हजार रुपये आता जागो जागी केलं की, की लोक मोबाईल कडून एकमेकाचा व्हिडिओ करून काय व्हायरल करायला ती चुकीच आहे ना लोक आजकाल लोक आहेत ना फायदा घ्यायला oh सगळ्याच म्हणजे एवढो हे करतात फायदा करू नये लोकांनी आपल्या देशात आपण आपण माते मातृभूमी म्हणजे आपण भारतात राहतोय तिची आपण चेष्टा करू नये आणि कुठल्याही विरुद्ध पुण्याचे विरुद्ध आपण वागू नये आणि एवढो करताय तुम्ही तर आपण एवढं एवढं करताना आपण ऑनलाईन फ्रॉड चालू आहे त्याचं काय कुठला लोक आता एकमेकाला फुशीच्या ऑनलाईन फ्रॉड करतात आता हे जमानाच आलेला आहे कस कसला पूर्वी माणसं कशी होती आता माणसं कशी आहेत फार जमीन असं माणसं आहे हे आयुष्य नाही राहिले लगेच मग तुम्हाला काय निवडून जाऊ लोकांनी आयुष्य कमी झाले मग तुला खेळायचं लोकांनी मी एक ठिकाणी गेलो वयस्कर माणूस होता मला सांगितलंय म्हणजे त्याने माहिती दिली मी सरांना म्हणजे असं असं मी हो मी तेच लोकसागर आहे मी तिने वयस्कर होते थोडे म्हणजे लई वयस्कर होते मला वाटतं म्हणजे एक ऐंशी ऐंशी नव्वदच तिने म्हण तिने मला म्हणले बाळ हे पृथ्वी दोन हजार तत्तीस ला दोन हजार थर्टी थ्री म्हणजे दोन हजार दोन हजार ते दोन हजार तत्तीसला पृथ्वी नष्ट होणार आहे तर जुलैमध्ये होणार होती की करापुरी चालू होती सगळं असं मी त्यांचं त्यांच्याकडून ऐकले आपल्या हातात नाही ही पृथ्वी म्हणजे माणूस चालवत नसते आहे तसं नाही काय पृथ्वी माणूस चालत नाही मग कोण चालवत आहे कोण ड्रायव्हर आहे त्याला हे ह्याचं आहे की वयस्कर माणूस चालवतो आहे शंभर नाही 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 ते सांगितलं दोन हजार तत्तीस संपलं येण असं म्हणला आहेत

प्रत्येक जिल्ह्यातील एस पींनी जर असा जी आर काढला ती सोशल मीडियातील इन्फ्लुएन्सर असतील किंवा सोशल मीडियावरतील किंवा टेलिव्हिजनवरील सेलिब्रिटी असतील त्यांनी कुणीही जर आम्हाला झुगाराच्या जाहिरातीचं प्रमोशन करताना दिसले तर आम्ही त्यांची आय डी जप्त करू किंवा त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाईसाठी बोलवू किंवा त्यांना समज देऊ किंवा अशा लोकांना समाजामध्ये समोर नेऊन लोकांसमोर जाब विचारू की हे तुम्ही का करताय असं करलं तर कुठल्याच जिल्ह्यात तुमच्या शासनाचा काही संबंधच येत नाही याच्यामध्ये बरोबर आहे बरोबर आहे मग हे तुम्ही करणार काय करणार शंभर टक्के अभ्यास करून अभ्यास काय आता सांगितलं की आणि काय अभ्यास करायला ज्यावर काढणार ना आता जाऊ लगेच काढाय आपण लगेच जाऊ लगेच काढू हा पुढे प्रश्न पुढचा प्रश्न आणि कोणाचा प्रश्न आहे हो <laughs> साहेब माझी एक गाडी आहे दोन हजार सात किंवा दोन हजार आठ साली गाडी पासिंग होती सात सातशे रुपये आता दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसमध्ये पाच हजार गेल्यात ह्याला काय करायला पाहिजे हे पहिला दोन हजार सातमध्ये आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये हे तुम्ही म्हटलं आहे ह्याचा फार अभ्यास करून आम्ही त्याचा वाढवलेला आहे म्हणजे का सांगतो गाड्या यांच्या एवढ्या वाढल्यात गाड्या वाढल्यात पहिला दोन हजार सातला ला एवढ्या गाड्या होत्या काय माहित नाही एवढ्या होता, का।, थे थे? का, होता ओ, का आता ॲक्सिडेंट म्हणजे प्रमाण वाढले ऍक्सिडेंट केवढे होत्या मृत्यू लोक फॅमिली मृत्यू हे फार वाढलेलं आहे लक्षात ठेवा काळजी घ्यायला पाहिजे ना तुम्ही गाड्या आपण स्वतः घरात प्रत्येकाच्या एका घरात चार चार पाच पाच गाड्या घरात दोन माणसं असतात तर चार गाड्या लोकांनी घ्यायच नाही काय गाड्या काय म्हणते माझा प्रश्न आहे काय दोन माणसं घरी चार गाड्या हे काय हो लोकांचं टेम्पो म्हणणं काय पासिंग साठी वगैरे पासिंग वाढणार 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 नाही तुम्ही कसा कमी करा आपण थोडंफार कॅमेरा लावला शंभर का लावला आम्ही का लावला आम्ही का लावलं लोक हवेला हवेला लोक हवेला शंभर दीड एकशे वीस किलोमीटर जाऊ त्यात तसं नाही त्याला लिमिट आहे लिमिट ठेवले आम्ही शासनाने लिमिट ठेवले त्या लिमिटने जाऊ ना तुमचा अकरा हजार फुकडे गेलो काय गेलं तुम्ही चुकला ना तुम्हाला सांगितलं आम्ही सांगितलं का तुम्ही चुका गाडी फास्ट राहणार म्हणून सांगितलं का आमची गाडी घेऊन तुम्ही गेलता असा माहित आहे काय मुंबईला आम्ही सांगितलं का तुम्हाला आम्ही का तुम्दाट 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 आता आम्ही जातोय तुम्ही आम्ही जातोय ना आम्ही काय मारले का फास्ट आम्ही सांगतोय हळू एक तास वेळ लागू दे तर हळू तिथं पैसे कमी करतो म्हणून शब्द तर हा शब्द तुमचं पुढे केंद्रामध्ये मी तुमचा प्रस्ताव मागव दो तुम्ही कुठं राज्यात आहे लोकसभेत आहे का विधानसभेत आहे विधानसभेत आहे काय शंका आहे काय नाही तुझ काय काय नाही महागाई तेवढी कमी करा सरकार लोकसंख्या वाढली लोकसंख्या एवढी झाली या भारतामध्ये लोकसंख्या फार झाली आता किती नंबरला तुम्हाला माहित आहे का नाही सांगा चौथ्या नंबरला आहे आहे नंबरला दोन नंबरला आहे किती नंबरला आहे दोन नंबरला आहे पहिला नंबर नाही आहे चेनच्या पुढे गेलं गेलं नाही होत पहिला दोन नंबर का चार नंबरला होत प्रोडक्शन पाकिटांच वाढलं पाहिजे